मित्र हो, राज्यातला सगळ्यात छोटा जिल्हा असलेला सिंधुदुर्ग हा मागच्या वेळेला नगरपरिषदेच्या म्हणजे नगरपंचायतीच्या वेळेला आणि नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या वेळेला काहीसा चर्चेत आला होता. तो चर्चेत का आला होता, तर महाराष्ट्रातली सगळ्यात महागडी निवडणूक ही या ठिकाणी झाली होती. याचा संपूर्णपणे आरोप जो होता तो nilesh rane जे शिवसेनेचे आमदार आहेत त्यांनी केला होता आणि संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या या आरोपानंतर काहीसा संभ्रमित झाला होता. अक्षरशः या त्यांच्या आरोपानंतर इथली निवडणूक व्यवस्था, इथलं प्रशासन हे खडबडून जागं झालं होतं. आता याच सिंधुदुर्गमध्ये एक आणखी नवीन घटना घडते, ती म्हणजे राज्याचे प्रदेशाध्यक्ष असलेले ravindra chavan जे एरवी निवडणुका जिंकण्याचा फॉर्म्युला, निवडणुकांमध्ये होणारा सत्ता बाजार, त्यातला सगळा आर्थिक आणि व्यवस्थेचा जो काही वापर आहे याच्यासाठी ते नेहमी चर्चेत असतात. एकनाथ शिंदे असतील किंवा त्यांचे चिरंजीव असतील, हे ravindra chavan यांना लक्ष करतात. याचं कारण काय की रवींद्र चव्हाणांची कार्यशैली ही अशाच पद्धतीची आहे की ते सतत मित्रपक्षांच्या आणि विरोधकांच्याही रडारवर असतात. मात्र आत्ता हेच ravindra chavan सिंधुदुर्गमध्ये आपल्या होमपिचवर पूर्णतः बॅकफूटवर गेलेत. दुसरीकडे मुंबईमध्ये मुंबईचे जे अध्यक्ष आहेत अमित साटम, त्यांच्याबद्दल सुद्धा नाराजी असल्याची वृत्त काही ठिकाणी छापून येत आहेत, काही ठिकाणी त्यावर व्हिडिओ होत आहेत आणि त्यांच्या एकूणच स्टेप डाऊनची चर्चा सुरू झालेली आहे. हे दोन्ही नेते निवडणुकीच्या आधी आपापल्या पदांवर बसले होते आणि अल्पावधीतच त्यांच्या कामाची प्रभारी पद हे त्यांच्याकडून पायउतार, त्यांच्या आधी पायउतार झालेल्या नेत्यांकडे पुन्हा देण्यात आलं होतं. म्हणजे प्रदेशाध्यक्ष पदावरून उतरलेल्या चंद्रशेखर बावनकुळेंना निवडणुकांचं प्रभारी करण्यात आलं होतं, तर मुंबईमध्ये आशिष शेलार यांच्याकडे ती जबाबदारी देण्यात आली होती. आता ravindra chavan यांच्या बाबतीत जे काय घडलंय ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अमित साटम यांच्यावरती आपण नंतर कार्यक्रम करणार आहोत. आता ravindra chavan यांच्या बाबतीत जे काही घडलेलं आहे किंवा घडतंय हे नेमकं काय आहे? का ravindra chavan यांना सिंधुदुर्ग सारख्या त्यांच्या आवडत्या होमपिचवरून बॅकफूटवर खेळावं लागतंय? मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र.
मित्र हो, ravindra chavan हे गेले काही दिवस आपल्याला दुखापतग्रस्त झालेले दिसत आहेत. त्यांच्या गुडघ्याला दुखापत झाली. काय झालंय तर त्यांना ते सातत्यानं त्यांचा जो पेहराव आहे तो आहे जीन्स आणि शर्ट, चौकडींचा शर्ट की ज्याच्यामुळे ते नेहमी कॅज्युअल वाटतात, सामान्य माणसाला आपल्यातले वाटतात आणि त्याबरोबरीने ते जीन्सचा वापर रोज करत असतात. आता या जीन्समुळे त्यांच्या गुडघ्याला दुखापत झाल्याचं त्यांचे निकटवर्तीय सांगतात. प्रत्यक्षात काय झालंय याचा अधिक खुलासा हा काही करण्यात आलेला नाहीये, भाजपच्या नेत्यांकडूनही नाहीये आणि ravindra chavan यांच्याकडूनही नाही. पण गेले काही दिवस ते लंगडत चालले सुरुवातीला आणि त्यानंतर त्यांनी आपला पेहराव बदलला. शर्ट आणि लुंगी, पांढरी लुंगी विशेषतः दाक्षिणात्य पद्धतीची घालून ते आपल्याला सगळीकडे वावरताना दिसतं. त्यावेळी त्याच्यामुळे विरोधकांनी त्यांना लक्षही केलं की हा नेमका कसला पेहराव आहे, हे कशामुळे झालेलं आहे, हे अण्णा मलाईंमुळे झालेलं आहे का, असं सगळं बोलण्याचा प्रयत्न ravindra chavan यांच्या बाबतीत झाला. आता जर आपण महापालिकांचा विचार केला तर एकोणतीस महापालिकांमध्ये भाजप पूर्णपणे राज्यात आपलं कमळ सगळीकडे फुलवून आनंदी झालेलं आहे. पण या आनंदाचं श्रेय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ravindra chavanंना दिलं आणि मुंबईत त्यांनी अमित साटम यांना दिलं. हा झाला देवेंद्र फडणवीसांच्या अंगचा मोठेपणा किंवा एक त्यांचं दातृत्व. पण या निवडणुका ज्या जिंकलेल्या आहेत त्या एक हाती देवेंद्र फडणवीसांनी जिंकले आहेत हे दिल्लीलाही माहिती आहे, हे राज्यातल्या जनतेलाही माहिती आहे, हे विरोधकांनाही माहिती आहे आणि हे मित्रपक्षांनाही माहिती आहे. त्यामुळे ही निवडणूक ravindra chavanंना फारशी काही फलदायी ठरली असं म्हणण्याचं कारण नाही, कारण ते ज्या कल्याण डोंबिवलीमधून येतात आणि जिथे डोंबिवली हा त्यांचा विधानसभा मतदारसंघ आहे तिथे सुद्धा शिवसेनेने म्हणजे एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने आपला महापौर बनवण्याची सगळी व्यवस्था अगदी सज्ज केलेली आहे. आता ravindra chavan हे आहेत कोकणातल्या मालवणचे आणि तिथे राजकारण करावं, तिथे काही गोष्टी कराव्या, तिथे आपले समर्थक निवडून आणावं असं त्यांना साहजिकच ते प्रदेशाध्यक्ष नसल्यापासून आणि पालकमंत्री असल्यापासूनही वाटत होतं. पालकमंत्री पदाचा काळ त्यांनी खूप गाजवला, पण आता या जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका आहेत ज्याच्यामध्ये पन्नास मतदारसंघ आहेत आणि दहा लाखाच्या आसपास मतदार आहेत. आता या पन्नास ज्या जागा आहेत जिल्हा परिषदेच्या आठ तालुक्यांमधल्या, त्यांचं जर आपण वाटप पाहिलं तर ते कसं आहे हे आधी आपण समजून घेतलं पाहिजे. यापैकी अठ एक विधानसभा जी आहे ती कणकवली विधानसभा जी आहे त्यामध्ये अठरा मतदारसंघ आहेत.
दुसरा जो विधानसभा मतदारसंघ आहे तो कुडाळ मालवण, त्याच्यामध्ये पंधरा मतदारसंघ आहेत. आणि तिसरा जो मतदारसंघ आहे सावंतवाडी, जिथून दीपक केसरकर आमदार असतात, तो जो मतदारसंघ आहे त्यामध्ये सतरा मतदारसंघ आहेत. आता या पन्नास पैकीचं जे वाटप झालेलं आहे त्यामध्ये इथे युती झाली, कारण मागच्या वेळेला काय झालेलं, दोन राणे बंधू हे वेगळे लढत होते. आता दो सगळे तिघही राणे एकत्र आलेले, म्हणजे नारायण राणे हे स्वतः खासदार आहेत आणि त्यांची दोन्ही मुलं ही आमदार आहेत. त्यातले एक आहेत कॅबिनेट मंत्री नितेश राणे, त्यांचा कणकवली मतदारसंघ. तिथे जो कणकवली पॅटर्न झाला, या कणकवली पॅटर्नमुळे नितेश राणे यांना थोडासा सेटबॅक बसला. पण हा जो सेटबॅक बसण्याचं कारण असं होतं की सगळ्या पक्षांनी एकत्र येत तिथे युती केली होती. आता या राणे कुटुंबाला एक गोष्ट लक्षात आली की हा जर कणकवली पॅटर्न जो आहे हा संपूर्ण जिल्ह्यात जर फोपावला, जो आता थोड्याफार प्रमाणात नेरूर हा जो मतदारसंघ आहे कुडाळ तालुक्यातला तिथे जातोय, तिथे तो होण्याची शक्यता आहे, माणगावमध्ये थोड्याफार प्रमाणात होण्याची शक्यता आहे. मग अशा ठिकाणी हा जर कणकवली पॅटर्न फोपावला, संदेश पारकरांसारखे सतत तळ्यात मळ्यात करणारे नेते हे जर महत्त्वाच्या पदांवर बसले तर आपलं जे काही प्राबल्य आहे या जिल्ह्यावरचं हे कमी होऊ शकतं, त्याला फटका बसू शकतो. त्यामुळे तिन्ही राणे एकत्र आल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट झाली, ती म्हणजे इथे निवडणुका ज्या काय आहेत त्या बऱ्याच अंशी या एककल्ली होणार आहेत. आता इथे जो उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हा जो गट पक्ष काम करतोय त्याचे एकमेव नेते आहेत वैभव नाईक. वैभव नाईक यथाशक्ती काम करतायत, ते स्वतः सदन आहेत, पण शेवटी जरी ते सदन असले तरी त्यांना मर्यादा आहेत. आणि मग त्यांना तसा म्हणजे शिव उबाठा शिवसेनेला तिथे फारसा कोणी वाली नसल्यामुळे आणि जे मुंबईतून पर्यटनासाठी जाणारे जे नेते आहेत ते फक्त आपल्या जीवाचा सिंधुदुर्ग करून झाला की परत मुंबईला येतात. त्यामुळे वैभव नाईक यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणात इथली जबाबदारी येते. आणि आत्ता त्यांना मुंबईतलं राजकारण किंवा मुंबईतल्या मातोश्रीमध्ये कानफुक्या नेत्यांचं असलेलं प्राबल्य आणि त्याचा त्यांना होणारा त्रास याच्यामुळे कंटाळलेले वैभव नाईक हे आता जेवढ्याच तेवढं राजकारण करतायत. म्हणजे मग तीन राणे एकत्र आले, तिथला विरोध मावळला, वैभव नाईकांचा जो काही प्रभाव आहे तो जिथे आहे तिथपर्यंत तो होतोय. मग त्यामुळे रवींद्र चव्हाणांनी काय केलंय, आता इथे स्वतः आपण आपल्या खिशाला, आपल्या शरीराला आणि आपल्या डोक्याला त्रास न करता ही निवडणूक हाताळणार असल्याचे संकेत देऊन टाकले. त्यामुळे इथली निवडणूक ही जणू काही आंगणेवाडीच्या जत्रेसारखी किंवा कुणकेश्वरच्या जत्रेसारखी वाटणारी एक व्यवस्था गेल्या काही काळात झालेली होती. इथे एका मताला भाजपने दहा हजारापेक्षा जास्त रुपये मोजल्याचं थेट nilesh rane यांनीच बोलून दाखवलं होतं. आपण त्याचा व्हिडिओ केला होता, आपण त्याची मुलाखत केली होती, हे आपण हे तुम्ही पाहिलं असेल.
तर ही गोष्ट म्हणजे दहा हजारापेक्षा जास्त पैसे भाजपने द्यायला सुरुवात केल्यानंतर उबाठा सेनेला सुद्धा प्रतिमताला तीन हजार रुपये मोजावे लागले होते. पण ही जो हा जो काही सगळा आठवड्याच्या बाजारासारखा जो काही मतांचा बाजार इथे भरला होता त्यामुळे एक चिंतेचं वातावरण जिल्ह्यात तयार झालं होतं. आता हे असंच कायम राहणार, रवींद्र चव्हाण हे प्रत्येक वेळेला येताना अशाच पद्धतीत गोष्टी घेऊन येणार आणि आपलं चांगभलं करणार असं वाटणारा एक वर्ग होता. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या निवडणुका घोषित झाल्याबरोबर या सगळ्या लोकांनी गुडघ्याला बाशिंग बांधलं होतं. पण रवींद्र चव्हाणांनी आता आपण मागच्या वेळेसारखं काही करणार नाही असं फक्त काही विश्वसनीय लोकांकडे बोलून दाखवल्यानंतर सगळ्यांची पळता भुई थोडी झाली. काहींनी तर आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले, काहींनी तर आपल्याला निवडणूक लढवायची नाहीये, दुसऱ्या कोणाला द्यायचं असेल त्याला देऊन टाका असं सांगायला सुद्धा कमी केलेलं नाहीये. आतापर्यंत हा व्हिडिओ जेव्हा शूट होतोय त्यानंतर दीड तासांनी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि या एवढ्या वेळेपर्यंत आतापर्यंत सहा निवडणुका सहा जागांवर बिनविरोध निवडणुका झालेल्या आहेत. त्यापैकीच्या चार कणकवलीतल्या होत्या, एक जाणवलीतली होती आणि आत्ता आणखी एका ठिकाणी ही बिनविरोध निवडणूक होणार आहे. आता बिनविरोध निवडणूक का होते तर समोर उमेदवारच नसल्यामुळे इथे बिनविरोध निवडणूक होते. जाणवलीतली उमेदवारी जी काय निवडणूक आहे ती बिनविरोध झाली कारण तिथली जागा मागासवर्गीय होती. आता या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर कणकवलीमध्ये नितेश राणेंचं पारडं जड आहे, कुडाळमध्ये nilesh राणेंचं पारडं जड आहे, सावंतवाडीमध्ये मात्र शिंदे सेना काहीशी गरिबासारखी वागताना दिसते. याचं कारण काय? तर याचं कारण आहे दीपक केसरकर यांचं नेतृत्व आणि त्यांची कार्यशैली. आता दीपक केसरकर यांच्या नेतृत्वामुळे तिथे झालं काय की तिथे फक्त एक नगरसेवक हा कसा बसा वेंगुर्ल्यामध्ये जिंकून आला, जो दीपक केसरकरांच्या नेतृत्वहीन कारभारामुळे किंवा त्यांनी केलेल्या दुर्लक्षामुळे निवडून आला. आता जे उरलेले सावंतवाडीत जे सात आलेले आहेत ते तिथले जे जिल्हाध्यक्ष आहेत संजू परब यांच्या एकूणच प्रभावामुळे आणि त्यांच्या कार्यशैलीमुळे आले असं तिथले लोक सांगतात. आता ही निवडणूक अशा पद्धतीत झाल्यामुळे झालंय असं की रवींद्र चव्हाण यांनी माघार का घेतली? तर रवींद्र चव्हाण हे सतत धाडसी निर्णय घेणारे, धाडसी कार्यशैली अवलंबणारे असे नेते म्हणून पाहिलं जातं. डिवाइड आणि रूल हा त्यांच्या एकूणच राजकारणाचा बाज आहे, पण हा बाज काही प्रमाणामध्ये कोकणामध्ये लागू पडला नाही असं नाही, पण तो फार वेळ आपण चालवू शकू असं काही रवींद्र चव्हाणांना वाटत नाहीये. म्हणजे आधी त्यांनी nilesh rane आणि नितेश राणे यांच्यामध्ये विभागणी करण्याचा प्रयत्न केला, त्यांचे समर्थक किंवा त्यांची व्यवस्था, त्यांची यंत्रणा यामध्ये ते बऱ्याच मोठ्या प्रमाणात यशस्वी झाले. पण हे यश आपण सातत्यपूर्ण ठेवू शकू असं काही त्यांना वाटलं नाही आणि त्यामुळे कोकणातल्या जे काही तळाचे लोक, कार्यकर्ते, मतदार यांची एक गोष्ट आहे की ते खूप खर्चिक आहेत, त्यांचं समाधान कधीच होत नाही. आणि हा असमाधानी जो काही मतदार आहे किंवा असमाधानी जो काही वर्ग आहे त्याचं आपण समाधान करू शकणार नाही, हे अल्पावधीतच रवींद्र चव्हाणांच्या लक्षात आलं. गेले चाळीस वर्ष ज्या राणेंनी आपला प्रभाव, आपली यंत्रणा, आपली व्यवस्था, आपली अर्थव्यवस्था ज्या मतदारसंघावर आणि ज्या मतदारांवर लावली आणि यशस्वी केली, ते राणेसुद्धा एका टप्प्यावर येऊन काहीसे निराश झाल्याचं बघायला मिळालं होतं. अर्थात त्यानंतर भाजपचा मिळालेला जोर, राष्ट्रीय पक्ष असलेला भाजपचं एक बॅनर, याच्यामुळे राणे पुन्हा खासदार होऊ शकले आणि त्यांनी आपल्या जे काही निवृत्ती आहे त्याचे संकेत दिले होते. तसा कोकणी माणूस भावनाविवश आहे आणि त्यामुळे भावनेच्या बाजूला जात राणेंना त्याने साथ दिली. पण आता अशाच पद्धतीत राजकारण करू पाहणाऱ्या चव्हाणांना त्यांच्या होमपिचवर बॅकफूटवर जावं लागले. म्हणजे रवींद्र चव्हाण यांच्या बाबतीत दोन गोष्टी घडलेल्या आहेत प्रामुख्याने. त्यातली एक गोष्ट काय आहे तर कल्याण डोंबिवलीमध्ये त्यांचा भाजपचा महापौर बसवू शकले नाहीत ते, ही गोष्ट आहे, कारण तिथे श्रीकांत शिंदेंनी बाजी मारली. दुसरीकडे कोकणामध्ये किंवा सिंधुदुर्गमध्ये तिन्ही राणे एकत्र आले. साहजिकच रवींद्र चव्हाणांच्या ही गोष्ट लक्षात आली की जर हे तिन्ही राणे एकत्र आलेत तर आपला प्रभाव चालणार नाही, मग अशा वेळेला आपण आपले पैसे का खर्च करा. आणि मग जो मतांचा बाजार दहा हजाराहून बारा हजार, पंधरा हजार, सतरा हजार, कणकवलीत वीस हजार, बावीस हजाराचा टप्पा सुद्धा एका मतासाठी गाठण्यात आला होता. आता जिल्हा परिषदेला आणि पंचायत समित्यांना हे काही करणं आपल्याला शक्य नाहीये, याचं कारणच. दुसरं कारण काय आहे की रवींद्र चव्हाण हे आधी सार्वजनिक बांधकाम मंत्री होते, की जिथे कशा पद्धतीत कामकाज चालतं हे आपल्याला मी सांगण्याची गरज नाहीये. आता ते सार्वजनिक बांधकाम मंत्री नाही आहेत, ते प्रदेशाध्यक्ष आहेत, पण तरीही त्यांचा शब्द सार्वजनिक बांधकाम मंत्रालयामध्ये परवलीचा आहे. पण तुम्ही मंत्री असताना तुमचा शब्द तिथे चालणं आणि तुम्ही प्रदेशाध्यक्ष असताना बाहेरून तुमचा शब्द चालवणं यामध्ये खूप मोठा फरक आहे. हे अल्पावधीतच आता रवींद्र चव्हाणांना कळून चुकलेलं आणि त्याच्यामुळेच या दोन गोष्टींमध्ये बसलेला सेटबॅक. आणि तिसरं म्हणजे ज्या वेळेला तुम्ही प्रदेशाध्यक्ष पदावर काम करता त्यावेळेला तुम्ही शंभर टक्के फिट असणं गरजेचं आहे. रवींद्र चव्हाणांच्या गुडघ्याला झालेली दुखापत हे या आणखी राजकीय अडचणींमध्ये ठरलेलं एक तिसरं महत्त्वाचं कारण आहे. या सगळ्या गोष्टींमुळे रवींद्र चव्हाण हे सिंधुदुर्गातून बॅकफूटवर गेले. आता इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष भगवान भरोसे काम करतोय, कारण कोकणातले देव हे जागृत आहेत असं म्हटलं जातं. त्यामुळे आता ती जागरूकता या देवांची उद्धव ठाकरेंच्या वाट्याला येणार की तिन्ही राणे एकत्र आलेले आहेत त्या राणे फॅक्टरच्या वाट्याला येणार की रवींद्र चव्हाणांनी माघार घेतलेल्या कमळाच्या वाट्याला येणार, हे बघणं खूपच इंटरेस्टिंग आहे. सहा जागा आतापर्यंत बिनविरोध झालेल्या आहेत. उरलेल्या जागांच्या बाबतीतली निवडणूक होणार आहे ती पाच तारखेला होणार आहे. सात तारखेला इथली मतमोजणी होणार आहे. तोपर्यंत राज्यातलं भाजपचं नेतृत्व आणि मुंबईतलं भाजपचं नेतृत्व याच्याबद्दल आणखी महत्त्वाच्या गोष्टी पुढे घडणार आहेत. त्या काय घडणार आहेत हे मी आपल्याला यथावकाश सांगणारच आहे. आता हा झाला रवींद्र चव्हाणांचा विषय. मुंबईवरचा जो व्हिडिओ आहे तो आपण स्वतंत्रपणे बनवणार आहोत. रवींद्र चव्हाणांना सिंधुदुर्ग सारख्या आपल्या होमपिचवर माघार घ्यावी लागते किंवा बॅकफूटवर जावं लागतंय, नेमकं कारण काय आहे? तिन्ही राणे एकत्र आल्यामुळे चव्हाणांना सेटबॅक बसलाय का? चव्हाणांची रवींद्र नीती ही इथे आता काम करणार नाही असं आपल्याला वाटतंय का? आणि हे तिन्ही राणे एकत्र आल्यामुळे इथली जी काही उमेदवारांची घोषणा आहे ती सुद्धा राणेंनी केलेली आहे. अर्थात हे सगळं जे काही आहे ते शांतपणे शिवसेना भाजप असं महायुतीतलं वाटप नीट झालेलं आहे असं सांगितलं जातंय. पण सगळं नीट झालंय का, की इथे पुन्हा कणकवली पॅटर्न डोकं वर काढणार आहे? एरवी सुकृ सकृत दर्शनी जे काही बॅकफूटवर खेळणारे चव्हाण आहेत ते येणाऱ्या काळामध्ये पडद्या आडून आणखी काही करामती आणि कलाकारी करणार आहेत का? हे सगळं मी आपल्याला घडणाऱ्या घटनांनंतर नक्की सांगणार आहे. तोपर्यंत आपण कुठेही जाऊ नका. टाईम महाराष्ट्राशी सतत आपण जे काही जोडलेले आहात, जुळलेले आहात, तसेच तुम्ही जोडलेले राहा. धन्यवाद.